ए! <laughs> तू आधी एक गाणं बोल. हा, ओके बोल, ओके ओके बोल. हा, झालं. सध्या तरी एवढं घेतलेलं आहे यांनी. तू 300, तू 300, तू 300, दीदी 100 रुपये दे. चल. अरे पकड की हात, अरे पकड. खुश का सगळे? Hello guys, welcome to new vlog. आणि आपल्यासोबत आज बघा किती चिलीपिली पब्लिक आहेत. आणि आज आपण निघालेलो फटाके आणायला मुलांना. आपण आलेलो गावाला. <laughs> हसतंय कसा बघा. तुमचं नाव काय शेठ? तुमचं नाव काय? आवीर अमोल महाडिक. समजलं? आवीर अमोल महाडिक. तुला कोणतं फटाके आणायचे?
रुस्सी बॉम्ब.
कुठलं बॉम्ब?
सुतली बॉम्ब.
सुतली बॉम्ब. अजून?
बिडी बॉम्ब. बिडी बॉम्ब.
बेडी बॉम्ब. बर, अजून?
रॉकेट. पाऊस.
पाऊस. पाऊस पडून गेला आता.
आणि बुलेट बॉम्ब.
बुलेट, बुलेट पुण्यामध्ये आपली.
Bullet bomb.
Bullet bomb आणायचं का? तुला कोणता आणायचं रे? तुला?
तुरतुरी. फाटलेली.
पडलेली काय?
आपट बॉम्ब.
कुठला आपट बॉम्ब? आणि तुला साई?
सुतली बॉम्ब.
सुटली बॉम्ब. कुठं सुटली? हा, ढगात सुटली का?
ढगात.
महाराजांची मूर्ती बघा किती छान दिसते इथे.
कुठली नाही. हात बी नाही त्याला.
हात ते नाहीत का त्याला? आणि हे बघा आपलं गाव आहे. माकडं बघा, माकडं, माकडं बघा, माकडं बघा गावात.
तुरतुरी.
चुरचुरी चुरचुरी. सो आपलं गाव हे आहे. आम्ही राहतो मळ्यामध्ये, गावामध्ये राहत नाहीये. आम्हाला गावाच्या बाहेर काढलेलं आहे. गरीब लोक. आणि शौर्य
येस. गरीब आहे, पण चालवतोस ना.
आयफोन चालवत नाही, आयफोन वापरतो.
ऍपल आयफोन.
माझा आयफोन चालत नाही, एका जागेवर थांबतो तो. मग कितवीत गेला साई तू?
मी तिसरी. आणि बोलते बचू आहे.
आणि तू कितवीत गेला?
अंगणवाडी.
अंगणवाडीत जातो का शाळेत?
नाही.
जातो. कुठे जातो?
काय जमत नाही. अरे फुला.
तुझ्या शाळेचं नाव सांग, स्कूलचं नाव सांग तुझ्या, स्कूलचं नाव सांग तुझ्या.
माहित नाही. शौर्य, तू कितवीत गेला?
दुसरी.
दुसरी. साई तिसरी. चोचरे सगळे. शौर्य, शौर्य, तुझं नाव सांग पूर्ण.
शेवड्या अण्णा महाडिक.
शौर्य.
अण्णा महाडिक.
दीदी, दीदी काय करते?
बसली.
दीदी कुठे बसली?
दगात. तुम्ही घाललोय. ही बघ, तुम्ही घाललोय.
टॅटू आहे माहिती आहे तुला टॅटू म्हणजे काय असतं? काय असतं
चित्र.
<laughs> टॅटू म्हणजे
टॅटू म्हणजे ऍपल.
ही बघ साई.
ऍपल का?
साई.
हं? गाणं पाहिजे नाही, तू गाणं म्हण एक गाणं,
गाणं लावे.
कुणाली लाव, कुणाली.
एक तू गाणं आधी बोल. तू आधी एक गाणं बोल.
वय मी उशिरा लाव की.
हे कोणतं गाणं आहे?
लावला ब्लॉग मध्ये.
हे कोणतं गाणं आहे? मोये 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 मोये.
कांदा पोहे. कांदा पोहे.
अजून एक, अजून एक बोल.
कांदा पोहे. कांदा पोहे. मोये मोये. भजी पोहे.
कोणती कोणती गाणी येतात तुला म्हण.
पटलांचा बैल गाडा बोल. पटलांचा. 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 पटलांचा बैलगाडा.
बाबो, पण तुमच्या घरी बैलगाडा आहे का?
हाय हाय.
कुठे?
हाय की घरात.
पप्पांना विचारायचं नाही, पप्पा पाटील आहेत ना?
हाय.
मग पप्पांना विचारायचं बैल.
होय.
हा? कोणतं गाणं लावायचं तुला?
वय बेवशीला लाव की.
कोणतं गाणं लावायचं?
पटलांचा बैल गाडा नाही लागणार. लागतं सगळं.
मग
मैदान.
मैदान काय आहे ते?
कुस्तीचं मैदान.
कशाचं?
कुस्तीचं मैदान.
पाणी.
ते कदम.
हम्म.
हसते कदम.
हम्म.
हसते कदम. हसते कदम.
खोकते खोकते.
हसते कदम.
12 महिने होलसेल फटाके भेटतील. इकडे आहेत फटाके, होलसेल फटाके भेटतील. चला शौर्य शेठ, एवढी पब्लिक आलेली आहे बघा आपल्यासोबत. आणि आपल्या गावाकडची गाडी द ओजी. चल, तू कुठे राहिला? चल चल, सगळे पळत गेले आणि तू पाठीमागे राहिला. हा, कोणतरी आले बघ. सो गाईज, असं आहे फटाक्याचं शॉप बघा. इथे आपल्या इकडे होलसेल फटाके भेटतात.
Flexing what I got, she gon' move it like a dancer. Thinking about what's next, when I can't answer. No way, you already know that.
आणि हे याच्याकडून पैसे घ्यायचं बरं का, याच्याकडून पैसे द्यायचे.
इथं कोण आहे तुझे? आलोय दुकानात जायचं.
दीदी, याच्याकडून पैसे घ्यायचं. जर याने पैसे नाही दिले, इथंच ठेवायचं त्याला आणि जायचं आपण.
कामाला ठेवायचं कामाला.
इथंच ठेवायचं, चालेल का? इथंच ठेवणार तुला. हा, ओके बोल, ओके ओके बोल. हा, झालं. पैसे याच्याकडून घ्यायचे ताई.
अजून काय घ्यायचंय?
जर याने नाही दिले ना पैसे, इथेच ठेवायचं
पाऊस.
पाऊस द्या.
याला.
पाऊस.
पाटील बरोबर. ही बोलते व्हिडिओ नाही टाकणार, इसको मजाक लग रहा है.
मोठे द्या.
आणि टाकला तर, टाकला तर हे सगळे फटाके माझे.
टाकणार.
कितीला आहे बॉक्स ते?
Check never bounce, think I like my banker. Can't do it without me, think I'm like the anchor. She could do the most, I would never thank her. Got it ready, I'm just.
On the
सध्या तरी एवढं घेतलेलं आहे यांनी. वाजवणार का साई तू?
हा, सगळं संपलं असेल तर.
हम्म.
हा, साई नाही, अवीर आहे.
हा हा.
अवीर वाजवणार? अवीर.
आवीर, साई, शौर्य, अस्मिता.
शिवराज कुठे भेटत आहे का स्टॉलवर?
तुझं नाव काय?
फोन केला होता आता.
शौर्य.
शौर्य अण्णा महाडिक. शौर्य, तू 300, तू 300, तू 300, दीदी 100 रुपये देईल. हो.
काय नाही, चला. किती होते बघ. आणि बॉक्सातलं कॅडबरी किती मागतो ते?
ओय, पालचीन.
1100.
काय डिस्काउंट नाही आहे? शौर्य, एवढे फटाके घेतलेत, आप्पा ओरडणार आहेत.
हे नाही, ते माहिती आहे, ते माहिती आहे, सगळे माहिती आहे, इथली पोरं सगळे माहिती आहेत.
हा, आप्पा तर बोल.
और आप्पा काय बोलणार?
हम्म.
तर कशाला एवढे फटाके आणलेत बोलणार, बोलणार की नाही? हम्म.
एकदा भरत दादांनी बी आणलेले.
<laughs> मग मग तू काय बोलणार आप्पांना? आप्पांना काय बोलणार?
सांग ना की दादाने घेतले भरत दादा.
दे हे तुझं तुला सेपरेट, ह्याला अप टू द्यायचं नाही.
आता ती बॅग घेऊन चालत ये दीदी.
चला, येऊ का?
Thank you, thank you दादा. चला. तो काय मजबूत फटाके घेतले, चांगलं फाडलेले आहे आम्हाला त्यांनी. हे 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 हो, हा हा छोटा पाटील. ऐ थांब थांब, इकडे चल, इकडे इकडे इकडून ये. ये, मी बसवतो तुला. अरे पकड की हात. अरे पकड. कुठे राहिली गाडी? कुठे निघालाय तू? <laughs>
लागत का नाही?
लागला का? लागला?
चलो.
खुश का सगळे?
अवीर नाच की.
कोण कोण नाचणार सांगा. ए? ए!
अरे नाच.
ए! ए बघ, तूच कट केलंस, तूच कट केलंस.
केला कार्यक्रम.
Closer.
SUPXR.